एखाद्या वेब सिरीजची कथा असावी अशी घटना जळगावमध्ये घडली आहे. आरोपीला पकडायला गेलेल्या पोलिसांवर जमावाने हल्ला केला. त्याचबरोबर एका पोलिसाचं अपहरण देखील केलं. या घटनेमुळे आता एकच खळबळ उडाली आहे. आरोपीला सोडलं तर पोलिसाला सोडू असं जमावाकडून पोलिसांना सांगण्यात आलं. अखेर मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने अपहरण केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याची सुटका करण्यात आली आहे. मध्य प्रदेश सीमेलगत असणाऱ्या उमरटी गावामध्ये गावठी बनावटीचे पिस्तूल बनवले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचला. बनावट ग्राहकांच्या मदतीने पिस्टल खरेदी करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी पिस्टल विकणाऱ्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता झटापट झाली. यावेळी पिस्टल विकणाऱ्याच्या साथीदाराने हवेत गोळीबार केला आणि एका पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण केलं. अपहरण करून आरोपी पोलीस कर्मचाऱ्याला घेऊन मध्य प्रदेशच्या हद्दीत गेले. या सगळ्या नाट्यानंतर जळगावचे पोलीस अधीक्षक माहेश्वरी यांनी मध्य प्रदेश येथील पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क करून अपहरण झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याची सुटका केली आहे. या सगळ्या प्रकरणावर पोलीस अधीक्षक माहेश्वरी यांनी काय माहिती दिली आहे ऐकूयात.
अ, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी ए आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनी माहि गोपनीय माहिती प्राप्त झालं की अ, उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक अ, देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एक माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरनी ही वेपन घेण्याचा कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आलं आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलं धरलेलं अप्रहेंड केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपलं पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथला एस पींना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल ते तिथं नेलं होतं, त्यांनी परत आपला ताब्या आपल्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडा जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे.